अगं चल की ग कोमल,
अहो ते बोर ना ते इकडं भेटल ना बाजारात.
काय घ्यायचं बोरन्हाण?
ते बोरा बिस्किट ते बोर.
ते असं नसतं भेटत, ते तयार करावं लागतं आपल्याला.
हा पण बोर ते ते सुट्टे सुट्टे घ्यायचे मला माहिती आहे ब.
बघा तिच्या आत्याने तिला दोन जिट्टू पाडून दिले. इकडे बाळा, आमच्याकडे जिट्टू म्हणतात, तुमच्याकडे पोणी वगैरे म्हणत असेल. इकडे पाय, हे बघा किती मस्त दिसतंय परी. तर नमस्कार सगळ्यांना. तर आम्ही जात आहोत आता, उद्या परीचं बोरन्हाण आहे. तुम्हाला तर माहिती असेल, माहिती म्हणजे तुम्हाला सांगितलंच नाही आम्ही बोरन्हाण आहे, त्यासाठी परीला कपडे आणायला जातोय. तर हा शॉपिंगचा व्हिडिओ परत एक येतोय. काल होता डीमार्टचा, तर आज आहे थोडी बोरन्हाणची जी शॉपिंग आहे ती करायची आहे. माझ्यासोबत आहे कोमल, माझ्यासोबत आहे परी. परी बाळा तू हाय कर एकदा. काय उद्या चिक्की हाट रे, चिक्की गिक्की काही नाही. तर परीसाठी मी तुम्हाला सांगू का <clears throat> आम्ही काय घेणार आहे, तो एक सरप्राईज आहे. चला मी विचार करून गेलेलो आहे, पण तुम्हाला त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल, कारण की पुढे मी दाखवणार आहे. आता सांगून दिलं तर एकदम हे होऊन जाईल, हे म्हणजे सरप्राईज रिव्हील होऊन जाईल, तर ते मी होऊ देणार नाही आहे.
सरप्राईज
पुढे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला कळेल की आम्ही परीसाठी काय घेणार आहोत. सोबत माझ्या ताईसुद्धा येते आहे, रुद्र येतोय आणि दादा येत आहे. आई येत नाही आहे कारण की आई घरी थांबते आहे, कारण की आमच्याकडे टू व्हीलर दोनच आहे. तर दादाच्या याच्यावर ताई येते आहे, कारण की रुद्राला देखील थोडे कपडे घ्यायचे आहेत. तर हे बघा ताई पण आहे सोबत आणि इकडे कोमल पण आहेत. हे असे डोक्यावर काबर घेतले मला काही कळत नाही यांचं,
बांधायचे होते.
हा गाडीवर थंडी वाजते ना बाबू रे.
किती थंडी अशी.
नाही रे पडली.
आणि परी म्हणते तिला पण यायचंय. काय बाळा, काय तू काय टू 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 करतीये.
नाही कवर बदल आहे का याचा?
तर चला माझ्यासोबत आता तुम्ही हा व्हिडिओ पण बघा शॉपिंगचा. आमचे पप्पा लवकर घराच्या बाहेर निघत नाही बघा, अजून आले नाहीत, उशीर व्हायला. मी लवकर दुकानातून आलोय, सगळे दुकान बंद झाले येत्या का काय माहिती. आता आवाज देतो मी याला. हो दादा चला की, हो झालं का? चला, ही परी आली तुम्हाला बोलायला, दे आवाज झाला. तर चला मित्रांनो आम्ही निघ आणि मग तुम्हाला भेटतो दुकानामध्ये. चला चलायचं, चल कोमल, तू कोणाची गाडी होती?
तुमच्या
माझ्याच मागे आहे का?
मग कोणाचे जाऊ,
कोणाच्या बघ.
अवघड आहे बाबा.
कोणाचे जाऊ आता?
चला आजी तुम्हाला काय आणायचं का? हे बघा नमस्कार करते, करा नमस्कार. नमस्कार. बरं मित्रांनो तुम्हाला सगळ्यांना नमस्कार बरं का. चालेल उद्या जायचं का? तो रिमोट नको खाऊ बाळा. चला हे थोडा खोकला आलेला आहे, होईल सध्या औषध वगैरे देणं चालू आहे. तर आपण आलेलो आहे साडी शॉपमध्ये परीसाठी साडी बघण्यासाठी. तर इथं आपल्याला थोड्याफार साड्या दाखवल्यात, पण काय झालं ना, इथं आपण एक साडी घेतलेली आहे आणि एक जी साडी आहे ती दुसरीकडून घेतलेली आहे. तर इथं त्यांना जे दाखवलेलं आहे त्या मी तुम्हाला समोर दाखवतो आणि बघा तुम्हाला कशी वाटते तर, कारण की तुम्हाला माहिती आहे की आपल्याला परीसाठी एकच साडी होती आणि आपल्याला बोरन्हाण करायचं, त्यासाठी आपण परीला साडी घालायची आहे. तर त्यामुळे तुम्हाला म्हटलं की पुढे व्हिडिओत कळणार आहे. आणि बोरन्हाण करण्यासाठी आपण साडी घालणार आहोत, तुम्हाला जसं की माहिती आहे. तर ही एक साडी आहे जी आपल्याला आवडली होती, पण म्हटलं की अजून बघावं थोडे, कारण की ह्या साडीची क्वालिटी खूप लो आहे आणि तिचे प्राईस पण तशीच आहे, त्यामुळं ठीक आहे म्हटलं. ही मला ठीक वाटली, पण ताईला नाही आवडली. तर यांच्याकडून आपण एक साडी घेतलेली आहे, तुम्हाला पुढे व्हिडिओ दाखवतो मी कुठली आहे. तर याच्यातून कलर वगैरे दुसरा घेतला आहे, म्हणजे खणामध्येच घेतली आहे पण कलर वेगळा घेतलेला आहे. परीला म्हटलं तुला आवडली का, तर हो म्हणे मला आवडली. ठीक आहे म्हटलं चला आता आपण दुसऱ्या शॉपमध्ये जाऊया आणि दुसरी एक साडी बघूया. तर ही एक ब्लॅक कलरची साडी तुम्हाला शॉर्ट्स व्हिडिओमध्ये बघितली असेल, तर ही एक साडी आपल्याला आवडलेली आहे आणि मला वाटतं की ही साडी फायनल करायची होती, कारण की बाकी जे साड्या होत्या त्या एकदम गोल होत्या, म्हणजे ह्या, अ, काष्टाची होती आणि बाकी सगळ्या ज्या गोल होत्या ते गोल नको म्हटलं. तर चला आता जाऊ घरी. तर, अ, आपण इथून साड्या घेतलेल्या आहेत, पण आता जायचं आपल्याला घरी. आता रुद्रसाठी ड्रेस घ्यायचा आहे, तर चला आता यांची बिलिंग वगैरे करूया. तुम्हाला दोन साड्या मी तरी मी घरी गेल्यावर परत एकदा दाखवणार आहे, जर की तुम्हाला नसेल दिसल्या तर. चला हो काय <laughs> पुतळ्याची पप्पी घेतली त्यांनी, अवघड आहे बाबा. चला अगं चल की ग कोमल,
हो ते बोर ना ते इकडं भेटल ना बाजारात.
काय घ्यायचं बोरन्हाण?
ते बोर बिस्किट ते बोर.
ते असं नसतं भेटत, ते तयार करावं लागतं आपल्याला.
हा पण बोर ते ते सुट्टे सुट्टे घ्यायचे मला माहिती आहे बोर.
तिला बोरं सुट्टे सुट्टे पाहिजेत, काय करू आता?
सगळ्या सुट्टे सुट्टे नाही का भेटत? हम्म.
बोरं तर असेल ना घरी आपल्या.
बोर कुठे घरी?
तुम्ही काल हाय म्हटले मला, हे अवघड आहे बघा.
कुठं म्हणलं बा?
आता बोरं घ्यायची म्हणतात, आता रात्री दहा वाजा लागलेत.
खोबरं तर घ्या मग.
घे ना दादाला सांग.
हे
चला पटापटा आवरतो. आता रुद्रसाठी ड्रेस घ्यायचे आहेत, तिथून गेल्यानंतर तुम्हाला मी भेटतो. तर सगळेजण म्हटलं ते रुद्रसाठी का बरं नाही घेतलं आहे, तर आज आम्ही रुद्राला डायरेक्टच घेऊन आलेलो आहे, त्यासाठी आम्ही रुद्रासाठी कपडे घेतलेले नव्हते. ये आपके पास के लेके है ना उस दिन?
बताओ.
हां बताओ बाळा, पडशील बाळा.
छोटा है वो,
हे पण छान दिसेल.
छान छान दिसते ते, पण मला हे मी ते व्हिडिओमध्ये बघितले, ते दाखवते तुम्ही म्हणून म्हणलं.
छोटी साईज है. छोटी है बोल रही, वो बोल रही ये छोटी साइज है, ये छोटा है इसलिए नहीं बताया.
पिवळंच का? थांब बाळा दोन मिनटं.
बघू ना.
हां बघ ना तुला कोणता आवडतो तो सकाळ बाजूला.
हा कलर हा नाही.
अ तिला बसायचंय वर.
दादा याच्या म्हैसोबत
तिला बसायचंय.
हे बघा, हे बसासाठी तडफड चालली आहे का, कमाल आहे बाबा.
चेन वाला चाहिए?
नाही, चेनवाला नको.
पपई आता लय घरी घरी पपई.
पप्पी घरी गेला ना बेटा.
नाही.
हाँ
हां रुदू काय घ्यायचं तुला? काय घ्यायचं? ड्रेस घ्यायचा?
काय डोक्यातून जाईल.
हां जातं. हे नंबर किती पण घालून पाहिजे ना मग. हां जाता की नाही तर नाही का, पेन की देखते हां सर से जाता की नाही तो.
हाँ हाँ,
हम्म. डोक्यात घालून पाय फक्त. थांब बाळा, पडन पाय पोरगे.
आपको चाहिए, आपको चाहिए.
थांब ना बाळा, थांब ना बाळा, बाळा थांब ना. जातं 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 जातं.
थांब बेटा.
काढू द्या आता, काढू द्या आता, थांब.
थांब, आता काढू दे आता, घाल घालतो का आता? थांब थांब थांब, अरे थांब ना रे, अरे बाळा
हळू काढ, हळू काढ, हळू काढ, हळू काढ.
कैप निकालो पहले नीचे का।
ते काढा नंतर घालत आहे. दोन shirt T shirt shirt T shirt होऊन जाणार ते जाड.
थांब थांब. अरे भैया अंगात तर होतो बरोबर, पण डोक्यात जरा फिट व्हायला ना, थोडस मोठंच दाखव.
हम्म, हे अवघड लफडं आहे बाबा लेकराचं, डोक्यात जात नाही याच्या.
त्याचं डोकं बोटायला मागून बोटायला पाहिजे.
हा डोकं मोठं आहे म्हणून म्हणलं.
ओके चला बघू आपण. तर हे बघा मित्रांनो, ही एक साडी आपण परीसाठी आणलेली ब्लॅक कलरमध्ये. आता ही मला काही व्यवस्थित नेसवता आली नाही आहे, हिला थोडी फिटिंग करून घ्यायची आहे ब्लाऊजची. तर ही साडी एकदम भारी दिसणार आहे. परी कशी आहे, कशी आहे? मस्त आवडली का आई?
घे बा.
पाही नाही ये ना इकडं, ये ये इकडे
पाहिले पाहून तर आता येऊ टाकला.
बघ ना, तुझी नात कशी दिसू राहिली. तर आईला दाखव बाळा, आईला दाखव.
मस्त छान माय गुग्गू छान.
ओ my oh my, sari नेसली बाई, साडी साडी बिघडली ना आमची.
मला दे ना बा, आजच्या दिवस नेसाल दे ना मला.
नाही नाही बाई, आ ही नेस, ही नेस, ही नेस, ही नेस.
दे. ते नेसू का मी? ते नेसू?
बाळा कोणती आवडली तुला? अजून एक आहे ती मी घालून दाखवतो तुम्हाला. आणि परी सध्या जेवण चालू आहे बघा थोडं. हां
बाहेरून दमनशी म्हणून आलं लेकरू.
हो, आता साडी घालून मिरवायचं आता.
Oh my oh my oh my oh my oh my आ
<laughs> उद्या कोणती घालायची?
उद्या ती घालायची.
बरं ठीक आहे, अजून एक साडी आहे ती तुम्हाला मी एकदा वेअर करून दाखवत, थांबा जरासं का. तर ही एक रेड कलरमध्ये घेतलेली आहे. याचा मला, अ, आडवा व्हिडिओ घ्यायचा होता, पण तो परीचा मूड नसल्यामुळे लवकर हा शॉर्ट व्हिडिओ घेतला होता, तर तोच तुम्हाला दाखवतोय. तर ही एक साडी आपण बाय केलेली आहे. तर तुम्हाला कुठली आवडली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. काय चला पुढे व्हिडिओ बघू.
भेंड्या.
तर आता परीची आत्या परीचे दोन झिट्ट बांधून देत आहे, म्हणजे पोणी बांधत आहे. त्या दिवशी आपण एक बांधला होता. बाळ आहे ना तुला पोणी बांधायची ना, आहे की नाही?
हृदय इकडे. हाव.
हा म्हण ना. आत तू काय करती?
जुत्तो पाडते.
माझ्या आत्याला माहीतच नाही कपाला कान नाही म्हणून.
येणी घालून देती येणी. <laughs> आणि परीची मम्मी उभा आहे तिथं.
बस चला
चला की आवरा की लवकर लवकर जायचं की आपल्याला.
चला बापा, पाणी गरम.
परी थांब बाळा, थांब बाळा दोन मिनटं, मम्मी दोन आतून दोन झिट्टू घालते तुझे. आणि हे बघा हे कार्यकर्ता इकडे, तू इकडे, तू इकडे बाय, इकडे बाय, इकडे बाय, माझ्याकडे बाय. नमस्कार कर, नाही तर हाय कर, हाय कर, हाय कर.
हाय कर हाय कर.
चल माझे माझे व्हिडिओ हाय नाही करत हा का बरं? अय कार्यकर्त्या
थोडं थोडं मामा.
हाय करला त्याला, कशाचं करतो? ए हाय कर रे.
कपडे कोणाचे विचार, कपडे कोणाचे विचार?
ऋतू, ऋतू कपडे कोणाची बाळा?
दीदी
अक्की बा, अक्की अक्की अक्की
अक्की का? अक्कीचे.
अक्की.
हां.
अक्कीच म्हणतो बा पोरीले. अरे परी थांब ना.
बघा तिच्या आत्याने तिला दोन जिट्टू पाडून दिले. इकडे बाळा, आमच्याकडे जिट्टू म्हणतात, तुमच्याकडे पोणी वगैरे म्हणत असेल. इकडे पाय, हे बघा किती मस्त दिसतंय. परी तू खूप छान दिसतेस बाला. हे बघ इकडे बघ, मस्त.
ते कपाळ लाल.
तुला बघायचं कशी दिसते तर? हां तिला बघू द्या मित्रांनो कशी दिसायली तू. थांबा मी कॅमेरा पुसतो, हा तिला दिसणार नाही. हां बघ बाळा कशी दिसते तू, बघ मस्त आहे का?
काय तुला इकडे नाही हिच्या
हां मस्त. <laughs> आता आम्ही कॅमेरा जो आहे तो आरसा म्हणून वापरतो.
हा मम्मीला दाख.
आणि माझी पण आंघोळ बाकी आहे, जायचं आता आंघोळीला. साडेनऊ वाजलेत आता, पटकन दिशा आवरतो.
ए कोमल बघ ना.
ए मनीषा, पाय ना ते भिकारी.
चला की आवरा की लवकर, जायचं नाही की तुम्हाला?
चला चला जायचं, चला ना, चला लवकर मग.
चला.